विधर्मी युवक गरबा मंडपांमध्ये प्रवेश देण्यात येऊ नये आणि एवढं करूनही जरी कोणी त्या ठिकाणी विधर्मी युवक दिसत असेल तर बजरंगदल त्याची ट्रीटमेंट करण्यास पूर्णपणे यावर्षी तयार राहील. नक्कीच उद्यापासून हिंदू समाजाचा, सनातन हिंदू धर्माचा सर्वात मोठा सांस्कृतिक आणि धार्मिक महोत्सव शारदीय नवरात्र सुरू होत आहे. मागील अनेक वर्षापासून आपण लक्षात घेतो आहे की यामध्ये विधर्मी युवक आपली ओळख लपवून हातात कलावा बांधून प्रवेश करतात आणि नंतर मग समोरच्या काळात असं लक्षात येते की त्या हिंदू मुलींना लव जिहादमध्ये अडकवणे, त्यांचं शोषण करणे असे प्रकार घडत आहे. त्यामुळे यावर्षी किंवा अनेक वर्षापासून विश्व हिंदू परिषद बजरंग दलाची हीच मागणी आहे की मुस्लिम युवकांना गरबा मंडपांमध्ये प्रवेश देण्यात येऊ नये आणि तिथे येणाऱ्या सर्व लोकांना त्यांचं फोटो ID, आधार कार्ड तपासूनच त्यांना आतमध्ये प्रवेश द्यावा. गरबा मंडपाच्या प्रवेशद्वारावर वराह देवतेचं चित्र, वराह देवीचं चित्र लावून त्यांचं पूजन सर्वांनी करून आतमध्ये प्रवेश घ्यावा. त्यांना त्या ठिकाणी टिळा लावण्यात यावा आणि गोमूत्राचा छिडकाव करूनच सर्वांना प्रवेश देण्यात यावा. आणि एवढं करूनही जरी कोणी त्या ठिकाणी विधर्मी युवक दिसत असेल तर बजरंगदल त्याची ट्रीटमेंट करण्यास पूर्णपणे यावर्षी तयार राहील. गरबा संचालकांना मी हेच आवाहन करतो की त्यांनी हा जो उत्सव आहे, हे माता देवीच्या आराधनेचा उत्सव आहे, याला इव्हेंटप्रमाणे साजरा करू नये. त्यानंतर जो गरबा मंडप आहे त्या गरबा मंडपात येणाऱ्यांनी सर्वांनी हिंदू पारंपरिक पद्धतीची पारंपरिक वस्त्र धारण करून यावे. त्यानंतर आयोजकांमध्ये कोणीही गैरहिंदू नसावा. गैरहिंदू असल्यास विश्व हिंदू परिषद बजरंगदल त्यांची तक्रार करेल आणि त्याची परवानगी त्यांना नाकारण्यासाठी, त्यांची रद्द करण्यासाठी आम्ही तक्रार करू. गरबा पंडालच्या आजूबाजूने कोणीही कोणत्याही विधर्मी लोकांना, गैरहिंदूंना प्रवेश देऊ नये, त्यांना स्टॉल लावण्याची परवानगी देऊ नये. त्यानंतर गैरहिंदू कलाकार त्या ठिकाणी त्यांनी बोलवू नये आणि या सगळ्या प्रकारची मागणी आम्ही किंवा आव्हान आयोजकांना करतो आहे.